मंडळी नमस्कार. Renuka Arts आयोजित पुस्तक परिचय, आपलं पुस्तक आपल्याच नजरेतून, यामध्ये मी सहभाग घेत आहे. माहेरी नाही राहिले इतके मी तुझ्याकडे धावले, अगं माहेरी नाही राहिले इतके मी तुझ्याकडे धावले, हसत खेळत रडत रखडत तुझ्याशी एकरूप झाले. मी म्हणजे तू, तू म्हणजे मी, मी म्हणजे तू, तू म्हणजे मी, पूर्णतः एकरूप झाली. समजावलेस तू, कुरवाळलेस तूच, समजावलेस तू, कुरवाळलेस तू, वाढवलेस तू, चुका पोटात घालून उभे केलेस तूच, तरी पण वाटतं ग, तरी पण वाटतं ग, घ्यावी VRS आणि बसावे घरी. दमले नाही, थकले नाही, कंटाळले तर मुळीच नाही, दमले नाही, थकले नाही, कंटाळले तर मुळीच नाही, तरी पण आज ना उद्या थांबावं कुठेतरी. मनाची झेप आहे, शरीराची साथ आहे, मनाची झेप आहे, शरीराची साथ आहे, जे जमलं नाही ते करायची जिद्द आहे. Ani mhanunach g, Ani mhanunach g, घेते VRS आणि बसते आता घरी, घेते VRS आणि बसते आता घरी. डिसेंबर 2000मध्ये बँक ऑफ इंडियातून मी VRS घेतली आणि घरी बसले. तर त्यावेळेला बँकेला उद्देशून केलेली ही माझी कविता Ani mhanunach g. आणि त्याच कवितेचंच नाव या पुस्तकाला मी दिलेलं आहे, Ani mhanunach g. हा माझा कविता संग्रह. हा कविता संग्रह मी माझे सासू सासरे यांना मी अर्पण केलेला आहे. ती अर्पण पत्रिका मी वाचते. माझ्या सासूबाई तीर्थरूप स्वर्गीय सौ विमलाबाई आणि माझे सासरे तीर्थस्वरूप श्री गोपाळराव धर्माधिकारी यांच्या स्मृतींना हे पुस्तक अर्पण आहे. आता मी याच्यातलं माझं जे याला जी प्रस्तावना मिळालेली आहे त्या विदुषी डॉक्टर सौ अंशुमती दुनाखे यांची आहे. मी माझं इथे मनोगत आपल्याला वाचून दाखवते. एखादी गोष्ट, एखादी कविता, बातमी वाचली, गाणं ऐकलं, प्रसंग अनुभवला की ट ला ट र ला री आपोआप मनामध्ये जुळून यायची, बऱ्याचदा यायची. कथा वाचली तर या कथेचा शेवट काहीतरीच केला, मी असते तर वेगळा केला असता. कादंबरी लिहिता येईल इतकी भयानक घटना ही, बापरे. हे नुसतं सुचायचं, मनामध्ये रेंगाळायचं, पण पांढऱ्यावर काळं कधी काही माझं उतरवलं गेलं नव्हतं तोपर्यंत. खरं काही हरकत नव्हती, चारोळ्या केलेल्या जर मी लिहून ठेवल्या असता तर. एवढ्या 1707 गोष्टी मी करतच होते ना घरी दारी सगळीकडे, पण नाही, ते काही माझ्याकडनं केलं गेलं नाही, राहिलं ते राहिलं. चुकले मी, चूक माझी मला मान्य आहे. पण आता मात्र मी ठरवलं, VRS घ्यायच्या वेळेला मी ठरवलं की आता मी मलाच फक्त जवळ घेणार, होय तिचंच ऐकणार, खूप काय काय आत आहे ते पाहणार, ते करणार आणि मलाच मी माझी शाबासकी देणार. नाहीतर हे घर, संसार, नोकरी हे सगळं तर कायम चालूच असतं, पण म्हणून मी काय तेवढंच करायचं का? नाही, मला खूप काही येणार आहे असं वाटायचं. आणि खूप आतून मला अशा ढुसण्या द्यायच्या की हे पण कर, ते पण कर, ते पण कर ना गं. आणि मी त्यांच्याकडे बघितलं आणि जे ठरवून टाकलं की जे जे राहिलं ते ते करायचं, आता कोणाला नाही घाबरायचं, आता कशालाही नाही घाबरायचं, जे जे राहिलं ते ते करायचं. आणि मी सुरुवात केली, लेखणी माझी सरसर सरू लागली, बहरली.
असंच लिहिता लिहिता कविता पण केल्या गेल्या. आज धावत्या जगासमोर, पळणाऱ्या जगासमोर काही माझ्या कविता मी ठेवलेल्या आहेत. त्याच्यातली डिंकचा नको डंका ही कविता अशी आहे की ती कविता वाचून दोन घरांमध्ये नवीन बाळं आलेली आहेत बरं का. त्या कवितेचा मला फार फार अभिमान आहे. त्या कविता मी 2-3 कविता मी तुम्हाला सादर करून दाखवीनच. तर माझी लेखणी हळूहळू कोपऱ्यापर्यंत गेली, पार महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोचली. आणि मग कधीतरी फोन येतो, मॅडम तुम्ही आम्हाला रडवलंत. तर मी कशाला रडवायला जमी का ना देखली बघली ती ती बाई किंवा पुरुष कोण असेल त्यांना कशाला रडू, पुरुषांचेही असेच फोन आलेत. आज आमच्या ऑफिसमध्ये सेंड ऑफ झाला, तुमची कविता वाचली तेव्हा मी तर रडलेच, पण बाकीचे पण रडले हो. आणि असंच खूप काय करता करता एक दिवस श्रीमती पुणे 2005 हे मोरपीस खवलं मी शिरी Ani mhanunach g हेच असंच काय काय सगळं गोळा केलं Ani mhanunach g आज मी तुमच्यासमोर उभी आहे, आज मी आले तुमच्या समोरी. असं हे माझं हे पुस्तक आहे. तर आणखीन एक मी कविता याच्यामधली तुम्हाला वाचून दाखवते. कविता म्हणजे फक्त पहिलंच कडवं मी तुम्हाला दाखवते. वसंत ऋतू आहे ना, आत्ता तर ऋतू तोच आहे. संतांशी जाई शरण त्यासी म्हणती साधक, संतांशी जाई शरण त्यासी म्हणती साधक, निसर्ग सौंदर्याचे आम्ही सारे उपासक. ऋतू सहा ऋतू सहा पण तू सगळ्यांची पहिली पसंत, ऋतू सहा पण तू सगळ्यांची पहिली पसंत, वसुंधरेचा संत म्हणून नाम तुझे वसंत, वसुंधरेचा संत म्हणून नाम तुझे वसंत. आत्ता मी डिंक या कवितेचा उल्लेख केला, त्या कवितेबद्दलचं मी एक थोडी ती कविता सादर करते. डिंक, डिंक म्हणजे double income no kid, dink म्हणजे डबल इन्कम नो किड. मूल आले घरात तर थांबेल चिडाचिड, होईल चिवची वाट आणि खेळण्याची भीड, होईल चिवची वाट आणि खेळण्याची भीड. विचार कर असा जरा हे का तुझं सोड. डिंकचा तुमच्या मारू नका डंका, मोठ्यांच्या सांगण्यात काढू नका शंका. डिंकच्या तुमचा मारू नका डंका, मोठ्यांच्या सांगण्यात काढू नका शंका. आयुष्यभर पुरत नाहीत आईबाप लेका, कळलं का? आयुष्यभर पुरत नाहीत आईबाप लेका, आणि बहिणीला बरोबर हवा भाऊराया सखा. शिक्षित घरात दिसतो मुलांचा तुटवडा, शिक्षित घरात दिसतो मुलांचा तुटवडा, आणि झोपडपट्टीत मात्र पोरांचा गराडा. करतील चोऱ्यामोऱ्या घालतील दरोडा. अहो वेळ निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर गिरवायचा कसा काय धडा. हां, करिवारवाल्यांच्या संसारात नाही काही कमी, मग का नाही घुमू देत तिथे बोबडी बोबडी वाणी. वाण्याच्या तराजून पैका तुझा तोल, अरे वाण्याच्या तराजून पैका तुझा तोल, काय करायचं आहे पैका, काय करायचं आहे पैका, जिथे नाहीत बोबडे बोल. या कवितेतून उमलं तुमच्यात वंशवेलीची ओढ, गोड धोड करेल आई त्याला नाही तोड, मामा मावशी आत्या काका नात्यांची जोड, घडी घातलेल्या घरांची होईल तोडफोड.
तुम्हा दोघा दोघांना मी देते शुभेच्छा, तुम्हा दोघा दोघांना मी देते शुभेच्छा. समाज निपचावा चांगला हीही एक इच्छा. रागवू नका मुलांनो, रागवू नका मुलांनो, सांगते मी वंदना मावशी. अरे पोटी चाहूल लागता ती लाजेल बघ कशी, ती लाजेल बघ कशी. मी Vandana Dharmadhikari, मुलांची मावशी असं म्हणा मला काही हरकत नाही. माझा हा कविता संग्रह ज्याची किंमत रुपये 75 आहे. Ani mhanunach g या नावाने मी माझे कवितेचे सादरीकरणाचे कार्यक्रम करत असते. धन्यवाद.